प्रभाग क्रमांक पाच मधील येलदरकर कॉलनीमध्ये एकशे पन्नास कोटी रुपये निधीच्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न. परभणी शहराचे प्रथम महापौर प्रताप देशमुख, शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या प्रमुख उपस्थितीत दक्षिणमुखी हनुमान मंदिर येलदरकर कॉलनीत लोकार्पण सोहळा पार पडला. हा विकास निधी जिल्हा नियोजन समितीतून पालकमंत्री संजय बनसोडे यांनी प्रताप देशमुख, आनंद भरोसे यांच्या शिफारशीवरून व रामेश्वर आवरगण यांच्या मागणीवरून मंजूर केला होता. या लोकार्पण सोहळ्यास परभणी मनपा आयुक्त तुकारामजी कदम, पांडुरंग आवरगण, डॉक्टर धनंजय औंढेकर, ऐश्वर्या वरपुडकर, रितेश जैन, बबलू टाक, बंटी जावळे, शंकर भागवत, सुरेश काळे, सुदाम तुपसवंद्रे, रामभाऊ भवर, सचिन सोनटक्के, रामदास कदम, ज्येष्ठ नागरिक प्राध्यापक ज्ञानोबा मुंडे, प्रकाशराव ढगे, रामचंद्र पानपटे, बालाजी मोहळे, माणिकराव आळंदकर, माणिकराव लोहट, लिंबाजी भोसले आदी नागरिक उपस्थित होते.
कामाचा लोकार्पण सोहळा हनुमान जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व नागरिकांच्या, इथल्या सगळ्या रहिवाशांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. डी पी सीच्या माध्यमातून, पालकमंत्री बनसोडे साहेबांच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण तो निधी आणला होता. या ठिकाणी आमचे आवरगण सर असतील, कुलकर्णी असतील, या कामाचे गुत्तेदार बंटी जवळे असतील व सर्व इथले नागरिक यांचा बऱ्याच दिवसाचा आग्रह होता की या ठिकाणी रोड झाले पाहिजे. पण बऱ्याच ठिकाणी आम्ही चाललो, उद्घाटन करायला, पुन्हा काही नंतर आम्ही तिथं जात नाहीत किंवा कामाचा दर्जा कसा राखला जातो. पण आज इथं या ठिकाणी आनंद असा झाला की काम पाह लोकार्पण सोहळा या ठिकाणी आम्ही पाहिला, काम प्रत्यक्ष काम पाह पाहण्याचा आम्हाला या ठिकाणी योग आला. एक समाधान वाटलं की लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया चांगली दिली आणि लोकांनी समाधान व्यक्त केलं की काम चांगलं झालं. म्हणून आता पुढून त्या पुढच्या कामामध्ये जर असंच आम्ही निधी आला ना असंच झालं तर माझं असं एक पॅटर्न बदलायचा विचार चालू आहे की आपण उद्घाटनाला जायचंच नाही, जायचं तर लोकार्पण सोहळ्याला जायचं, जेणेकरून लोकांच्या प्रतिक्रिया कळतील आणि काम कसं झालं हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. म्हणून हे एक आज नवीन हनुमान जयंतीच्या निमित्तानं आम्हाला वाटतं असं एक आपण आज बंद करूया आणि परभणीच्या विकासासाठी सदैव आम्ही कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्तानं हे करतो, आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.